डिस्क्रिप्शन मध्ये दिलेल्या लिंकला क्लिक करायचं आहे किंवा आता चॅट बॉक्समध्ये तुम्हाला मी लिंक दिली आहे त्याला क्लिक करा, तुम्हाला हा पोर्शन ओपन झालेला असेल. या पद्धतीने कॉम्बो ऑफर तुमच्यासाठी दिलेली आहे. इथं दोन्ही कोर्स एकत्रित तुम्हाला जॉईंटली दिलेले आहेत आणि इथं उजव्या कोपऱ्यामध्ये एक तुम्हाला बटन दिलेलं आहे, सबस्क्राईब नाव. तुम्ही मोबाईलवरती असाल तर खाली आलं असेल ते, त्याला क्लिक करायचंय. त्याला क्लिक केल्यानंतर तुम्हाला हा कॉम्बो ऑफर घेण्यासाठी तुम्ही तुमचं नाव, तुमचा मेल I D, तुमचा मोबाईल नंबर ऍड करायचा आहे आणि इनिशिएट बुकिंगला क्लिक करायचं आहे. पुढे आल्यानंतर तुम्हाला U P I, credit card, net banking, PhonePe, Google Pay, Paytm इथं वेगवेगळे ऑप्शन्स तुम्हाला मिळत आहेत. त्या ऑप्शन्स वरती गेल्यानंतर तुम्ही तो निवडायचा आहे. फोनपे असेल, गुगल पे असेल किंवा कोणता जो ऑप्शन रेग्युलरला तुम्ही वापरता तो निवडायचा आहे आणि तो वापरल्यानंतर तुम्हाला तुमच्या फोनपेला समजा तुम्ही क्लिक केला असेल तर फोनपे ओपन करायचं आहे. फोनपे मध्ये त्याचं डिस्क्रिप्शन सहित ती अमाऊंट आली असेल ती तुम्ही पे करायची आहे आणि ती पे केल्याच्या नंतर मग तुम्हाला लगेचच एक व्हॉट्सअपमध्ये मेसेज आलेला असेल एक्सली कडून, महाशाळेकडून. लगेच तुम्हाला त्याचाच एक मेल आला असेल की जो मेल I D तुम्ही आता एंटर केला होता आणि मेल आलेला तुम्ही तो चेक करायचा आहे. तिथे लॉग इन प्रोसिजर दिलेली आहे, त्याचं बटन दिलेलं आहे, त्याला तुम्ही क्लिक केलं की डायरेक्ट तुम्ही लॉग इन होऊन तुमच्या कोर्समध्ये एंट्री करता. लॉग इनच्या बटनला क्लिक केल्यानंतर जर मेलमधून क्लिक केलं तर डायरेक्ट कोर्स ओपन होतो. जर तुम्ही व्हॉट्सअपच्या आलेल्या लिंकमधून क्लिक केलं तर तुम्हीच आहात का याच्यासाठी खात्री करण्यासाठी तो तुम्हाला ओटीपी टाकायला, ओटीपी त्याच्याकडून आपल्याला घ्यावा लागतो. तो ओटीपी आपल्याला मेलवरती येतो. तो ओटीपी पुन्हा तिथं तुम्ही टाईप करून टाकल्यानंतर तुमचा कोर्स लाईफ टाईमसाठी चालू होतो. आता लगेच घ्या, कारण ही ऑफर पुन्हा नाही. खूप खूप धन्यवाद, खूप खूप धन्यवाद. तुमचं सगळ्यांचं welcome आहे महाशाळेमध्ये. प्रत्येकानं या कोर्स सोबत पुढे या की जेणेकरून तुम्हाला ही गरजेची बाब आता हातात मिळालेली आहे, ही संधी सोडू नका. Come to the point. खूप खूप धन्यवाद, खूप खूप धन्यवाद.